आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आजपर्यंत अंजली बदनामी करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात तरी टिकलाय का आणि सत्य झालाय का म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल कदाचित त्याच्यामुळे त्यांचा असताना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो म्हणून माझा एक विनंती आहे की असे खोटे धाडांड आरोप करू नका मध्ये ऑफिस ऑफ आफ प्रॉफिटचा विषय काढला अरे तुम्ही काय म्हणजे ऑफिस ऑफ आफ प्रॉफिट काय कशा काय कसं काढू शकता जी थर्मल पॉवर स्टेशननी कोळसा वापरून जी घाण केलेली आहे जी घाण थर्मल पॉवर स्टेशननी पैसे देऊन काढावं असं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेल्या पद असं आहे माझ्या कंपनीमध्ये की ज्या कंपनीत मी माझ्या बायकोला बसवलंय मी बसवलंय ही दोन हजार सहाची कंपनी आहे आज तिथं त्या राखीमुळं एक सिमेंट इंडस्ट्री आली आहे रोजगार आला आणि ज्या वेळेस राख हे बॅग मध्ये जात नव्हत्या स्लरीमध्ये जायचे त्यावेळेस राखेचे तळ असायचे आता आमच्याकडे अशी दोन चार तळे ही धुळे तळे साफ करायला नको कारण ज्या वेळेस तुम्ही मे महिन्यात याल एप्रिल महिन्यात याल वादळात याल त्यावेळेस आमचा अख्ख परळ्या आणि परिसर धुळीत दिसतो त्या राखेत दिसतो याच्यावर पण आरोप करावेत हे आरोप कुणी करावेत मनावर एनर्जी मी स्थिती ऊर्जा विभागानं म्हणावं की ही राख घेऊन जाणं बेकायदेशीर आहे याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणीही समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही मीडियामध्ये यायचं येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काय अवघड नाही पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेला पण बीड जिल्ह्यामध्ये एक अति संवेदनशील घटना घडली आहे त्या घटनेची जी हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट कमवून आम्ही गप्प बसतो पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय हे नेमकं काय करायचंय माझी अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमानी यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत